तर आज तक आहे लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणे, कधी कुठली राजकीय इच्छा आकांक्षा मनामध्ये न ठेवता प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या लग्नाला जाणं, सुखदुःखाच्या कार्यक्रमाला जाणं, ही माझी सुरुवातीपासूनची भूमिका आहे. मी अनेक निवडणुका लढवल्या. या गावामध्ये मी सदस्य म्हणून निवडणूक लढवली. सुदैवाने ती सुद्धा मला वार्ड बदलून निवडणूक लढवायला लागली. तिथे मला शिक्रापूरकरांनी मतदान केलं, मला निवडून दिलं. सगळे पॅनल, दोन्ही पॅनल निवडून आले, बऱ्यापैकी मताधिक्य होतं. काही राजकीय उलथापालथ झाली, त्याच्यातून लोकांनी सांगितलं मंगलदास बांदल सरपंच होत असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे. मी त्या गावचं सरपंच या लोकांनी मला केलं. ती कारकीर्द. त्याच्यानंतर मी मार्केट कमिटीची निवडणूक लढवली, ग्रामपंचायत विभागातून मी निवडणूक लढवली. त्यावेळेस मला पैकीच्या पैकी म्हणजे अगदी 10 मतं कमी पडली, नाही तर मला पैकीच्या पैकी मतं तिथं पडली. मी मार्केट कमिटीचा सदस्य झालो. दरम्यानच्या काळामध्ये निवडणूक लागली, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली. तत्कालीन परिस्थितीमध्ये बाळासाहेब खैरे या परिसराचे अत्यंत जिज्ञासू आणि अभ्यासू नेते होते. त्यांना पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना पार्टीमध्ये घेतलं आणि उमेदवारीसाठी त्या ठिकाणी त्यांचं नाव कोणी बाजूला सारू शकत नव्हतं. परंतु जो गट होता तो गटच त्या ठिकाणी महिलेला गेला आणि बाळासाहेबांना काही मर्यादा आल्या. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी स्वतः त्या गट सोडून शेजारी आदरणीय बापूसाहेब थिटे, की ज्यांनी या राज्यामध्ये विधानसभा सदस्य, त्या ठिकाणी गृहमंत्री म्हणून काम केलं, खासदार म्हणून काम केलं, अत्यंत द्रष्टा नेता, त्यांच्या तिथे जाऊन मी निवडणूक लढवली. जिल्हा परिषदेला मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो. लोकांनी.